जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगांबो गणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज दुसरा दिवस माझ्या सरचिटणीस पदाची नियुक्ती झाल्यानंतरचा. काल खूप चांगला प्रतिसाद होता. खूप छान अशा प्रकारे सर्वांनी, माझ्या मंडळातल्या माझ्या मित्रमंडळींनी, वरिष्ठांनी खूप छान प्रकारे सहकार्य केलं. सर्वांनी शुभेच्छा दिल्या. सर्वांचे खूप खूप आभार सर्वात आधी. कारण की कसं असतं, एकदा आपण एखादी जबाबदारी घेतली आणि जेव्हा तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये नवीन असाल तेव्हा तुम्हाला मदतीची गरज असते. मदत म्हणजे कोणत्या प्रकारे, की तुम्हाला त्या पदावर आल्यानंतर त्या पदाचा कार्यभाग काय आहे तो समजून घेणं, त्यानंतर त्याच्या अंडर कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या जातात, कशा कशा प्रकारे केल्या जातात, कोणती काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. आणि ते सांगण्याचं काम या स्थितीतून गेलेले आहेत किंवा आपले जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडून, त्यांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या अनुभवातून आपल्याला कळतात आणि त्यानुसार आपण आपली पुढची उपाययोजना किंवा पुढची वाटचाल आपण करायची असते. खूप छान अशा प्रकारे सर्वजण सहकार्य करतायत, वेगवेगळ्या गोष्टी मला समजावून सांगतायत, कशा प्रकारे कुठल्या गोष्टींच्या नोंदी ठेवल्या पाहिजेत, कोणत्या कोणत्या प्रकारच्या नोंदी ठेवल्या पाहिजेत, कशा प्रकारे ठेवल्या पाहिजेत, त्यानंतर कशा प्रकारे कुठली उपाययोजना केली पाहिजे, कशा प्रकारे आपण गोष्टी सांभाळायला पाहिजेत, हे सगळं सांगितलं जातं, हे समजवलं जातं. खूप छान वाटतंय, सगळ्यांचं खूप सहकार्य मला लाभतंय. आणि हा काय दिन्यादादा पण आलाय. हा दिन्यादादा, नाही नाही बस, मी खात नाही शेंगदाणे. नाही बस बस. आणि आता आम्ही आमच्या जिथे आमच्या चाळीचा पुनर्विकास चालू आहे तिथे आम्ही आता टेबल लावतो आणि तिथे देणगीसाठी आम्ही बसतो, जेणेकरून जे इतर रहिवासी आहेत त्यांना कळेल की देणगीसाठी सुरुवात झालेली आहे. कारण की आपला जो नवरात्र उत्सव आहे नटराज मंडळाचा, तो देणगीवर चालणारा नवरात्र उत्सव आहे. आम्ही फक्त दुकान लाईन सोडली तर बाकी कोणाच्या घरी आम्ही मागायला अशी जात नाही देणगी. आणि एक म्हणजे देणगी हे रजिस्टर मंडळ असल्यामुळे आमचं पहिल्यापासून जी फिक्स देणगी असते प्रत्येक दुकानदाराची तीच आम्ही आकारतो, त्याच्यावर आम्ही घेत नाही. जर एखाद्या दुकानदाराने किंवा एखाद्या व्यापाऱ्याने ठरवलं की ठीक आहे या वर्षीपासून, म्हणजे फॉर एक्झाम्पल माझी 101 रुपये देणगी होती, आता मी या वर्षीपासून 201 रुपये देणार, मग त्याने स्वतःहून स्वखुशीने वाढवली तर आम्ही मग पुढच्या वेळेपासून त्याच्याकडून 201 रुपये आकारतो, ना त्याच्यापेक्षा 1 रुपये जास्त घेतो ना त्याच्यापेक्षा 1 रुपये कमी घेतो. तर असं असतं देणगीवर चालणारा उत्सवाचं. चला बघूया, अजून आपले खूप सारे माझे मित्रमंडळी येत आहेत, माझे सहकारी येत आहेत. चला तर पुढे काय काय गोष्टी करतायत बघूया. तर आम्ही इथे बसतो बाहेर टेबल ठेवून, आतल्या दुकानाचं सामान आता काढणार आहेत, पण अजून बिल्डरच्या माणसाने साफसफाई नाही केली, तो करून देणार आहे. झालं असं की तेवढ्यात पाऊस आला, मग आम्हाला आत सरकवायला लागलं, तर थोडंसं आम्ही मागे सरकवून मग शेवटी आता बसलोय.
आता बघू, इथे गाड्या लागतात, त्या गाड्या आम्ही बऱ्यापैकी खाली गेलेत, कारण की नवरात्रीची तयारी सगळी चालू होते. काही गोष्टी कराव्या लागणार, कारण की आत्तापासून जर आपण सवय लावणार तर पुढे जाऊन आपल्याला ते बरं पडणार. एका दिवसात कोणाला असं डायरेक्ट आपण हे नाही करू शकत. तर आता सगळ्या वेगवेगळ्या परमिशन्स वगैरे आपल्याला घ्याव्या लागतात. त्या परमिशनचं एक जण बघतोय, त्यानंतर काही जण जे जाहिराती असतात, स्मरणिका वगैरे असते आपली मंडळाची जी आपण छापतो, ज्याला सुवेनियर म्हणतात, तर त्या स्मरणिकेमध्ये ॲड्स वगैरे असतात. आपला हा पूर्णपणे देणगीवर चालणारा उत्सव आहे, त्यामुळे जिथून आपल्याला देणगी मिळेल, म्हणजे जाहिरात स्वरूपात देणगी असेल किंवा कोणी साहित्य स्वरूपात देणगी देतं की देवीचे 9 दिवसाचे आम्ही तेलाचा खर्च करू किंवा प्रसादाचा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे साहित्यरूपी देणगी पण देणारे खूप सारे देणगीदार असतात. तर अशा वेगवेगळ्या देणग्यांवर आपला उत्सव चालतो. वेगवेगळ्या प्रकारे बरेच जण ती जबाबदारी घेतात, देणगी देतात. तर अशा खूप खूप गोष्टी चाललेल्या आहेत. त्या जाहिरातीसाठी पण फिरावं लागतं, म्हणजे नेत्यांकडे, नेते मंडळी असतील, समाजसेवक असतील, तर प्रत्येकाकडे जाणं, त्यांना ते ॲप्लिकेशन देणं आणि त्यांच्याकडून त्या जाहिराती उपलब्ध करून घेणं, तर ह्या सगळ्या प्रोसेस असतात. आता चेतन, यज्ञ, डुकू, प्रशांत हे असे आपले 5-6 जण ती फिरत आहेत आता जाहिरातीसाठी, की जाहिरात स्वरूपात आपल्याला काहीतरी देणगी मिळेल. जसं की आपण बॅनर्स लावतो तर त्यासाठी पण असेल. जर तुम्हाला कोणाला जाहिरात वगैरे द्यायची असेल आमच्या मंडळाच्या इथे आणि तुम्ही त्या बदल्यात देणगी जर देणार असाल तरी माझ्याशी संपर्क साधा, मला कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा, नक्कीच आम्ही तुम्हाला सहकार्य करू. चला तर खूप कामं चालू आहेत आता, त्या कामाच्या मधून वेळ काढून व्लॉग करणं हे खूप जरा वरखाली होतं आहे. बघू किती जमतंय, म्हणून ते व्लॉग छोटे छोटे येत आहेत, तरी पण बघू जेवढं जमतंय तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा आणि तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर मी समजू शकतो जास्त काय मला कुठे फिरायला मिळतं, त्यामुळे तुम्हाला मी जास्त काही दाखवू शकत नाही आहे, पण थोडासा इन्फॉर्मेटिव्ह अशा प्रकारे व्लॉग म्हटलं तरी चालेल, कारण की माझ्यावर जी जबाबदारी पडली आहे त्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मला नवीन नवीन कळत आहेत ते मी तुमच्याशी शेअर करतोय. तुमच्याकडून काही सजेशन असतील ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.